गावचा massajog या गावचा सरपंच, त्यांची निर्घृण हत्या केलेली आहे. पूर्ण महाराष्ट्राला नाही, देशाला माहिती आहे. मग पोलीस प्रशासन, महाराष्ट्र शासन करतंय काय, यावर मला इथं बोलावं लागेल, कारण मी स्वतः मराठा आहे, मराठा आहे मी. माझ्या मावळ्यावर अन्याय झालेला मी कदापि सहन करणार नाही. मी पहिल्या दिवशी सांगितलं आहे, कुठल्या चौकामध्ये, केजच्या चौकामध्ये पहिलं भाषण माझं आहे. माझ्या मराठा मावळ्यावर जर आता तुम्ही खून केलाय, इथून पुढे काय काय करणार आहेत, मी सांगितलेलं आहे की जर आमचा धनंजय सकाळपासून तुम्ही मारलाय का काय, धनंजय दिसत नाही. सकाळी मी massajog येथे आलेली आहे, त्यांची आई रडत आहे, पत्नी रडत आहे, कारण साहजिक आहे, एका कुटुंबातला एक गेला, दुसरा होता तो पण घातला का काय. मला महाराष्ट्र शासन, पोलीस प्रशासन यांना म्हणायचंय, त्याचा तुम्ही आज संक्रांतीचा मर्डर केलं काय धनंजय देशमुखचा? कारण धनंजय देशमुख नाहीये सकाळपासून.
नक्कीच हे गावकरी आक्रमक होताना पाहायला मिळते. माझ्यासोबत काही महिला आहेत. काय
या गावकरी महिला रडत आहेत, पूर्ण गाव रडत आहे, मी सुद्धा रडत आहे, सगळे हे मावळे रडत आहेत. कारण रडण्याची वेळ नाही मावळ्यांनो. एक साधा सुद्धा धनंजय
आज सकाळपर्यंत धनंजय देशमुख हे तिथे होते. खासदार बजरंग सोनवणे आले होते, त्याचबरोबर पोलिसांनी देखील त्यांची भेट घेतलेली आहे. नेमकी काय घडतंय आणि धनंजय देशमुख नेमकी कुठे जातात?
धनंजय देशमुख नाही म्हणूनच मी सांगत आहे. धनंजय देशमुखची जी मागणी होती, 23 दिवस झालं सांगत होते की तुम्ही कुठपर्यंत ती आणलेली आहे प्रोसिजर ती सांगा. त्यांना सांगायलाच कुणी तयार नाही. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही नुसतं खुर्चीवर बसून आश्वासन देत होते एक सरपंचाच्या मावळ्याला, कारण धनंजय तुम्हाला पोट तिडकीनं त्याची मुलगी, धनंजय त्यांची पत्नी पोट तिडकीनं तुम्हाला विचारत होते, तुम्ही आजपर्यंत त्यांना काही सांगितलं नाही. धनंजय देशमुख कुठं आहेत मुख्यमंत्री साहेब, ते आणून द्यावे, नाहीतर तुम्ही मर्डर केलंय का हे मला म्हणावं लागेल, कारण मी मराठा आहे. एका मराठा मावळ्याचं तुम्ही मर्डर केलंय हे लक्षात असू द्या. पहिल्या दिवशीपासून सांगते, माझ्या मराठ्याचं मर्डर केलंय तुम्ही.
धनंजय देशमुख कुठं आहेत आणून द्या, एवढंच मला इथं सांगावंसं वाटेल. पोलीस प्रशासन, महाराष्ट्र शासन, तुम्ही करताय काय? त्यांची पत्नी, त्यांची आई, सर्व घरातले लोक रडत आहेत. धनंजयला आणून द्या. धनंजयला कोणी गायब केलंय? धनंजय कुठे आहे? त्यांचं मर्डर केलंय का? धनंजय नाहीयेत, एवढंच मला सांगावं लागल. संतोषच तर झालं हो, धनंजयचं झालंय आज मर्डर. संतोष तर गेले, संतोष गेले, धनंजयचं बी केलंय का काय मर्डर?
आक्रोश पाहायला मिळतोय.
कारण धनंजय नाहीत गावावर. मावळ्यांनो, धनंजय नाहीत. ह्या पोलीस प्रशासनानं धनंजयचं मर्डर केलंय का काय? इथं मला म्हणावं लागल.
आमच्या समोर एवढीच आमची विनंती आहे.
ते बी पोलिसांची पाहायची पण माहिती सगळे पोलिसांना त्या सापडून आणून द्यावं आमच्यापाशी.
कमीत कमी आम्हाला दुसऱ्याची हत्या होऊ नये.
पोलिसांना जी हे आहे ते हे काय करीत होते?
सगळ्याच्या समोर हजर करावं.
आमचं जर आज गायब धनाचे झाले ते गायब, तर त्यांनी काय केलं?
त्या गावातल्या महिला जमलेल्या आहेत, त्यातल्या काही महिलांशी आपण बोलूयात.
पोलीस आहेत इथं, कशा कारणामुळे इथं हे त्यांना माहित नाही का धनाजी कुठे गेले?
ताई, काय सांगाल?
मग त्यांनी जसं गेले तसं त्यांनी परत आणून द्यावं, सुखरूप आणून द्यावं आमचे धनाजी.
काय सांगाल तुम्ही? आंदोलन होतं आज धनुभाऊ.